Aadhaar पॅनमध्ये नाव व नंबर एकाच वेळी बदलणार, तीन दिवसात अपडेट होईल. सरकारची युनिफाईड डिजिटल आयडेंटिटी सिस्टीम लागू करण्याची तयारी. आधार, पॅन, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्समध्ये इत्यादींमध्ये नाव, पत्ता, मोबाईल नंबर बदलण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आता वेगवेगळ्या कार्यालयात जाण्याची गरज नाही, कारण केंद्र सरकार युनिफाईड डिजिटल आयडेंटिटी सिस्टीम लागू करण्याची तयारी करत आहे. यासाठी तयार केल्या जाणाऱ्या पोर्टलवर एकाच ठिकाणी तुम्ही पत्ता, नंबर इत्यादी अपडेट करू शकाल. हा बदल सर्व महत्त्वाच्या ओळखपत्रांमध्ये आपोआप अपडेट होईल. हे पोर्टल कसे काम करेल? या पोर्टलमुळे आधार, पॅन, Driving License आणि पासपोर्टसारखी सर्व ओळखपत्रे एकत्र येतील. अशा प्रकारे हे पोर्टल डिझाईन केले जाणार आहे. अपडेटसाठी तुम्हाला पोर्टलवर जाऊन पर्याय निवडावा लागणार आहे. उदाहरणार्थ, मोबाईल नंबर बदलण्यासाठी वेगळा पर्याय आहे आणि पत्ता बदलण्यासाठी वेगळा पर्याय आहे. संबंधित कागदपत्रे अपलोड करावी लागतील. सर्व कागदपत्रांमध्ये बदल कामकाजाच्या तीन दिवसात अपडेट केले जातील. नवीन ओळखपत्र कसे मिळवायचे? या बदलासह या पोर्टलवर नवीन ओळखपत्र मिळवण्याचा पर्याय देखील उपलब्ध असणार आहे. यासाठी फी भरण्यासोबतच पोर्टलवर अर्ज करावा लागणार असून त्यासाठी काही शुल्क देखील आकारले जाणार आहे. नवीन अपडेटसह ओळखपत्र कामकाजाच्या सात दिवसात पोस्टाद्वारे लोकांच्या घरी पोहोचेल. ज्यांना कार्यालयात जाऊन ओळखपत्र मिळवायचे आहे त्यांच्यासाठी देखील एक पर्याय असणार आहे. पर्याय निवडल्यानंतर त्यांना त्यांच्या मोबाईलवर अपडेट अपडेटेड ओळखपत्र मिळ मिळण्याची तारीख आणि वेळ सांगितली जाणार आहे. आता चाचणी सुरू आहे, लवकरच सुरू होईल. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या चाचणी सुरू आहे. काही तांत्रिक आणि कायदेशीर समस्या होत्या, त्यांचे निराकरण अंतिम टप्प्यात आहे. विशेषतः डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी प्रणाली तयार करण्याचे आव्हान होते, जे पूर्ण केले जात आहे. आतापर्यंत केलेल्या चाचण्यांमध्ये ब्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त अचूकता प्राप्त झाली आहे. अठ्ठ्याण्णव टक्के किंवा त्याहून अधिक अचूकता प्राप्त केल्यानंतर ते चाचणीसाठी लागू केले जाईल. काही महिन्यानंतर हे पोर्टल सर्वसामान्यांसाठी सुरू केले जाईल, म्हणजेच ते लवकरच सुरू होऊ शकते. पोर्टलचे नाव अद्याप निश्चित झालेले नसले तरी अंतिम चाचणी पूर्ण झाल्यानंतर त्याचे नाव निश्चित केले जाईल. पोर्टल लॉन्च झाल्यानंतर त्या पोर्टलशी संबंधित व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद.